सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशालदादा पाटील यांच्या बाबतीत जे षडयंत्र विरोधकांनी रचलं होतं त्याला प्रत्युत्तर म्हणून सांगली लोकसभा मतदारसंघातील मतदारांनीच विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम केल्याचं दिसतंय. या मतदारसंघामध्ये प्रथमतः विशालदादा पाटील यांनी काँग्रेसकडून उमेदवारी मागितली होती, पण तेथील करेक्ट कार्यक्रम करणारे नेते यांचे पूर्ण ताकद वापरून त्यांनी त्यांना तिकिटापासून वंचित ठेवलं. पण चांगले चिन्हसुद्धा मिळू नये म्हणून पूर्ण ताकद त्यांनी लावली होती. तरीसुद्धा विशालदादा पाटील हे खचले नाहीत. त्यांनी तिकीट नाकारलं आणि चिन्हसुद्धा चांगले मिळून नाही म्हणून संपूर्ण शक्ती पणाला लावून करेक्ट कार्यक्रम करणारे विरोधक हे कामाला लागले होते. पण सांगली लोकसभा मतदारसंघातील आणि दादा घराण्यावर विशेषतः विश्वास असणारी जनता आहे हे ते विसरले होते आणि तसंच झालं सुद्धा. सांगलीकर जनता यांनी ज्या दिवशी विशालदादा पाटलांचं तिकीट नाकारलं त्याच दिवशी सांगलीचा खासदार हा विशालदादा पाटील हाच असेल असं त्यांनी ठामपणे ठरवून ठेवलं होतं. त्यामुळे अपक्ष उमेदवार म्हणून विशालदादा पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यानंतर मतदारांनी हा उमेदवार त्यांचा आपला आहे असं मानून प्रत्येक मतदार स्वतःहून प्रचार विशालदादांचा करू लागला होता. म्हणून आज हे सगळे रिझल्ट आपल्यासमोर आहे. विशालदादा पाटील यांना राजकारणापासून वंचित ठेवणाऱ्या करेक्ट कार्यक्रम करणाऱ्या नेत्यांचा सांगली लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी करेक्ट कार्यक्रम केल्याचं दिसून येतं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.